नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत kidney खराब होण्याची लक्षणे. चुकूनही दुर्लक्ष करू नका. Kidney हे महत्त्वाचे अवयव आहे जे आपले संपूर्ण आरोग्य राखण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. ते रक्तप्रवाहातून टाकाऊ पदार्थ आणि अतिरिक्त लिक्विड फिल्टर करण्याचे काम करतात. तसंच रक्तदाब नियंत्रित करण्याचं काम सुद्धा करत असतात. विविध शारीरिक आणि कार्यासाठी आवश्यक हार्मोन तयार करण्याचे काम सुद्धा या करत असतात. परंतु जेव्हा kidney खराब होते तेव्हा तिची सर्व महत्त्वपूर्ण कार्य करण्याची क्षमता धोक्यात येते. त्यामुळे लवकर निदान आणि वेळेवर आवश्यक ते पाऊल उचलण्यासाठी किडनीच्या नुकसानीची काही लक्षणे समजून घेणं आवश्यक आहे. चला तर पाहूया आपण खराब किडनीची काही प्रमुख लक्षणे. पहिलं लक्षण आहे थकवा आणि अशक्तपणा जाणवणे. आता हे कशामुळे होतं? तर kidney खराब झाल्यास शरीरातून विषारी पदार्थ योग्य प्रकारे फिल्टर होत नाही, ज्यामुळे थकवा आणि अशक्तपणा जाणवतो. म्हणजे एक शरीराला अस्वस्थपणा जाणवतो. दुसरं लक्षण आहे सूज येणे. पाय, गुडघे आणि हातामध्ये सूज येऊ शकते. तिसरं लक्षण आहे लघवीमध्ये बदल. लघवी कमी होणे, लघवीचा रंग गडद गडद होणे किंवा लघवी करताना त्रास होणे हे सुद्धा लक्षण आपल्याला पाहायला मिळेल. चौथं लक्षण आहे मळमळ आणि उलट्या. Kidney खराब झाल्यास शरीरातील विषारी पदार्थ जमा झाल्यामुळे शरीरात पाणी पाणी खा जमा होतं, ते जे की विषारी असतं, त्यामुळं काय होतं, मळमळ किंवा उलट्या होऊ शकतात. पाचवं लक्षण आहे भूक न लागणे. विषारी पदार्थ शरीरात जमा झाल्यास भूक कमी लागते किंवा भूक लागतच नाही. सहावं लक्षण आहे त्वचेवर खाज. Kidney खराब झाल्यास त्वचेवर खाज येणे किंवा त्वचेवर कोरडेपणा येतो. सातवं लक्षण आहे स्नायू दुखणे. किडनीच्या समस्येमुळे स्नायू दुखू शकतात. आठवं लक्षण आहे डोकेदुखी होणे. डोकेदुखी हे देखील किडनीच्या समस्येचं एक लक्षण असू शकतं. नववं आहे झोप न लागणे. किडनीच्या समस्यामुळे व्यवस्थित झोप लागत नाही. झोप लागली तर लवकर जाग येते. दहावं लक्षण आहे श्वास लागणे किंवा धाप लागणे.
निरोगी kidney माणसाच्या शरीरात आर बी सी किंवा इलेक्ट्रोलाइट्स यांचं संतुलन राखण्याचं काम करतं. तसंच त्यातून आर बी सी म्हणजे रक्तातून ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता क्षमता असते. परंतु जे काय ह्या हे जे लक्षण जाणवत असेल की धाप लागणे किंवा श्वास लागणे, त्यावेळेस kidney जेव्हा खराब होते त्यावेळेस शरीरातील हे असंतुलितपणा जाणवतो किंवा जी काही ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता आहे ती कमी होते. त्यामुळे शरीरात अतिरिक्त पाणी साठल्यामुळं श्वासोश्वास त्रास होतो. म्हणून हे दहा लक्षणे आहेत. आता हा व्हिडिओ शैक्षणिक माहितीसाठी आहे. जर या असे दहापैकी आपल्याला काही लक्षणं जाणवत असतील, याचे लक्षण दुसऱ्या आजारात काही लक्षणं दिसू शकतात, परंतु यांचं निदान करण्यासाठी आपल्याला काही किडनीचे के एफ टी टेस्ट करणं आवश्यक आहे, जे की आपल्याला सर्वात अगोदर जवळच्या डॉक्टरची सल्ला घेऊन, kidney एक्सपर्ट डॉक्टरची सल्ला घेऊन त्यावर निदान उपचार करून घेणं गरजेचं आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.